हे शारदे माँ, हे शारदे माँ, अज्ञानता से हमें तार दे माँ. ऋषियों ने समझी, मुनियों ने जानी, वेदों की भाषा, पुराणों की वाणी. हम भी तो समझे, हम भी तो जाने, विद्या का हमको अधिकार दे माँ. हे शारदे माँ, हे शारदे माँ.
खानपानाच्या संदर्भात सगळ्या शैली त्या ठिकाणी बदललेल्या आहेत. मुलांच्या खानपानावर लक्ष द्या. पाचवीचा विद्यार्थी असेल, सहावीचा विद्यार्थी असेल, सातवीचा विद्यार्थी असो, अण्णासाहेब प्रार्थनेच्या वेळेस मुलं चक्कर येऊन भुरळ येऊन त्या ठिकाणी खाली पडतात. उपाशीपोटी त्या ठिकाणी 11:30 वाजता शाळेमध्ये येतात. त्यांचं संगोपन चांगलं करा. आजकाल काय माहिती आहे का, 10 रुपये मुलाच्या हातामध्ये दिले, तो दुकानावर जाऊन त्या ठिकाणी रॅपरमध्ये काहीतरी ते पदार्थ घेतो आणि ते खातो. हे संगोपन नाही. पूर्वीच्या काळी, आता सगळ्या माता भगिनी आजी बसलेल्या आहेत तिथे, पूर्वीच्या काळी काय खाऊ असायचं आजी? खिशामध्ये फुटाणे द्यायचे, फुटाणे, बरोबर? आणि ते फुटाणे दगडासारखे असायचे आणि ते दगडासारखे फुटाणे त्या ठिकाणी मुठभर जरी खाल्ले तर दोन प्रकारे त्याचा फायदा व्हायचा. एक शरीराला सुद्धा चांगला खुराक मिळायचा आणि दातांचा सुद्धा व्यायाम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा व्हायचा. पण आता काय खातोय आपण? कुरकुरे, काय काय पदार्थ असतात ते त्यांची नावं त्या ठिकाणी मला सांगता येणार नाही, पण हे त्या ठिकाणी तुमच्या पाल्यांचं उदरभरण करू शकणार नाही, चांगल्या प्रकारचं त्यांचं पोषण करू शकणार नाही. म्हणून आपले घरगुती त्या ठिकाणी जे पदार्थ असतील ते पदार्थ त्यांना त्या ठिकाणी चांगलं द्या.
मी माझ्या मुलगीला रोज विचारते, काय शिकवलं सरांनी, काय नाही शिकवलं, अभ्यास काय दिला, तू किती अभ्यास केला. ती रोज संध्याकाळी घरी आल्यावर, ट्युशनला जाते, तिथून आल्यावर जेवण खावण करून अभ्यास करते. 11, 11:30 वाजेपर्यंत रोज अभ्यास करते. मी स्वतः तिचा अभ्यास पाहते आणि घेते पण. सगळ्या पालकांनी असं जर लक्ष जर दिलं, सगळ्यांचेच मुलं मुली पुढे जातील.
सातवीला तो थोडं लक्षच देत नाही शाळेमध्ये. त्याला दररोज विचारते मी, तुला काय अभ्यास सांगितला भाऊ, सांग मला घरी. तो फक्त खेळामध्ये जास्त चित्त आहे त्याचं, अभ्यासमध्ये एवढं चित्तच नाही.
जसं कपाशीचा आपण क्यू करतो की नाही बा, असं यायला पाहिजे, तसं यायला पाहिजे, तसंच पोरांकडे पण लक्ष द्यायला पाहिजे आपण. तेच आपलं माता पिताचं काय काम राहतं, आपण म्हणतो आपण कष्ट करतो पोरांना नोकरी लावायची, त्यासाठीच आपण शाळेमध्ये आपण त्यांना शिकवला पाठवतो. पण आपण जर लक्ष दिलं नाही, मग सरांना काय वाटतं, माता पिता लक्ष देत नाही तर आपणच काय लक्ष देऊ.
आज शिक्षक पालक सभेअंतर्गत मी सांगू इच्छितो की MPSCचा निकाल लागला, भारताचा UPSCचा निकाल लागला, 100 पास होणाऱ्या मुलांपैकी 90 मुले हे प्राथमिक शाळेत आणि सरकारी शाळेत शिक्षण देणारे पास झाले आणि 10% इंटरनॅशनल स्कूलमध्ये शिकणारे पोरं पास झाले. मला कोणत्या शाळेला दोष द्यायचा नाही, परंतु पालकांना सांगू इच्छितो की शहरामध्ये शिक्षणाचे कारखाने उभे केलेले आहेत, अतिशय मोठमोठे डोनेशन घेऊन कारखाने उभे केलेले आहेत.
तुमच्या मुलाला आमच्याकडे सोपवा आणि त्याची गुणवत्ता येणाऱ्या 10 वर्षात चेक करून बघा. तुमचा विद्यार्थी मुलगा किंवा मुलगी आमच्या भरोशावर नक्कीच उंच भरारी घेतल्याशिवाय राहणार नाही, अशी विद्यालयाच्या वतीने या ठिकाणी ग्वाही देतो.
त्या मुलांचा शैक्षणिक, बौद्धिक, सांस्कृतिक, मानसिक, भावनिक आणि व्यक्तिमत्वाचा विकास होण्यासाठी तुमच्या आमच्याकडून काय अपेक्षा आहेत आणि आमच्या तुमच्याकडून काय अपेक्षा आणि सहकार्य अपेक्षित आहे, याच्यासाठी आपण ही शिक्षक पालक सभा आयोजित करत असतो.
आज या ठिकाणी माता पालक व शिक्षक पालक सभा आयोजित केली. विद्यार्थ्यांना येणाऱ्या समस्या आणि उपाय यामध्ये तुमचे प्रश्नोत्तर झालेत. तर या प्रश्नोत्तरामध्ये तुमच्या मनात असणाऱ्या ज्या समस्या आहेत त्याची उकल झाली.
माझं असं स्पष्ट मत आहे की तिथं जे शिक्षण मिळतं तो देखावा आहे, देखावा. आणि इथं जे शिक्षण तुम्ही देतात ना, इतकं तोलामोलाचे प्राध्यापक आणि शिक्षक आहेत इथं, मला नाही वाटत त्या शाळांमध्ये असतील. तुम्हाला चांगल्यापैकी शासनाकडून पगार मिळतो, ते त्यांना 12, 15, 20 हजार रुपयेपर्यंत पगार मिळतो. तुम्ही सांगा, जास्त पगारवाला शिक्षक जास्त चांगलं शिकवत असेल का कमी पगारवाला शिक्षक जास्त चांगलं शिकवत असेल? बिचारे त्यांनाही पोट आहे, ते शिकवत नाही असा माझा अजिबात दावा नाही, पण हा फरक नक्की आहे. कारण त्यांनाही असं वाटतं, साला आपण इतकं पोटतिडकीने काम करतो, आपल्याला काय 15-20 हजार रुपये मिळतात. थोडासा मानसिक परिणाम त्यांच्यावरही होतो. आणि दुसरा एक भाग असतो, मग आता हे तुमचे मुलं जे असतात ना, मग दहावीपर्यंत बारावीला तिथं असतात आणि मग ते इथे ॲडमिशन घ्यायचं म्हणतात. दहावी झाले की मग म्हणतात आम्हाला गिरडला ॲडमिशन घ्यायची. का रे बाबा, तू ज्या वेळेला पाचोऱ्याला शिकायला गेला तेव्हा पाचोऱ्याची शाळा चांगली होती आणि आता तुला पास व्हायचं आहे किंवा आता तुला गिरडची शाळा आठवली आणि मग आमच्यासारख्यांना काय म्हणतात तुम्ही भीड घालतात. नाही तेवढे पाटील सरांना सांगा, SP आपल्या साहेबांना सांगा की त्याचं ॲडमिशन व्हायला पाहिजे. मग आम्ही सांगतो की बाबा त्याला इतके इतके मार्क आहेत, त्याचे ॲडमिशन होणार नाही. मग तुम्ही गावाला काय काम नाही, म्हणजे चुका ते करतात आणि जबाबदार आम्हाला म्हणतात गावनं म्हणजे काय काम नाही, आपल्या गावनी शाळा काय काम नाही. मग तेव्हा का बरं तेव्हा तुला गावची शाळा दिसत नव्हती का? मी स्पष्ट बोलतो, ज्या वेळेला तुम्ही पाचवीत पोरगं तिथं टाकलं त्यावेळेला तुला गावाचा अभिमान नव्हता का? गावाच्या शाळेचा अभिमान नव्हता का? आणि आता कसं आहे गावाच्या शाळेचा अभिमान आला तुला, आपला गावनी शाळा काय काम नाही आहे? म्हणजे आश्चर्य नाही हे जे बोलतात की माणसाने काहीतरी जबाबदारी स्वीकारायला पाहिजे. सर माझं असं मत आहे की तुम्हाला गावाचा जर अभिमान असेल, गावाच्या शाळेचा अभिमान असेल तर तुम्ही पाचवीत मुलगा तिथे टाकू नका. इंग्लिश मिडियम आहे इथं, अत्यंत दर्जेदार इंग्लिश मिडियम स्कूल आहे आपल्या गिरडचं. मी पाचोऱ्याचे इंग्लिश मिडियम स्कूल पाहतो मी आणि इथले मी पाहतो, फरक पाहतो, काही नाही, उलट तिथल्यापेक्षा कमी खर्चात. मला असं वाटतं की पाचोऱ्याच्या इंग्लिश मिडियमला जो खर्च लागत असेल त्याच्या 20 ते 25% सुद्धा खर्च गिरडला लागत नाही. बरोबर आहे का रमेश मी म्हणतोय? फार कमी खर्चात सर इथं शिक्षण होतं आणि तेही दर्जेदार आणि चांगल्या पद्धतीचं शिक्षण होतं. आणि आपलं लक्ष जातं स्थानिक पातळीवर, तो पाचोऱ्याला जातो, तुमचं लक्ष त्याच्याकडे जातं, रिक्षाने जातो, कुठे पडतो, कुठे काही होतं, ॲक्सिडेंट होतात, गाड्या उलट्या सुलट्या होतात. आणि या सगळ्या जबाबदार तुम्ही काय इथं इतकं उत्कृष्ट सगळं मी आता पाहतोय आपल्या चेअरमन साहेबांनी इथं कोणतंच काही अपुरं ठेवलेलं आहे असं मला तरी वाटत नाही.
काय सुविधा दिल्या नाही तिथं? एवढं मोठा प्रसिद्ध सायन्स हॉल दिला, एवढी सगळी भव्य बिल्डिंग दिली, भव्य ग्राउंड आहे. आणि काय पाचोरे गोशा हायस्कूल आपण इकडनं रोज पाहतो, गोशा हायस्कूलच्या शाळेचं ग्राउंड, शाळेची इमारत आणि शाळेचे वातावरण त्याच्यापेक्षा 1% सुद्धा इथं काही कमी आहे असं मला स्वतःला वाटत नाही. मग इतकं जर दर्जेदार शिक्षण इथं मिळत असेल तर तुम्ही पाचवी झाली इंग्लिश मिडियमला पाचोऱ्याला तुम्ही टाकतातच का? हा मला नेहमी प्रश्न पडतो.